लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या अठ्ठावीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं आहे की भावना ऑफिसमध्ये गेलेली असते, परंतु बॉस तिच्याशी खूपच विचित्र वागत असतो. तो तिच्या हाताला स्पर्श करत असतो आणि मुद्दाम तिला केबिनमध्ये बोलवून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करत असतो. हे भावनाला अजिबात आवडत नसतं आणि परत बॉसनी तिच्या खांद्यावरच हात ठेवलेला असतो. त्याच्यामुळं घाबरून भावना ऑफिस सोडून पटकन घरी निघून येते. तिला अचानक घरी आलेलं बघून लक्ष्मीला थोडंसं टेन्शन येतं. ती विचारते, काय झालंय भावना, तुझा चेहरा थोडासा भांबावल्यासारखा दिसतोय. त्यानंतर भावना म्हणते, काय नाही आई, अगं थोडा कामाचा स्ट्रेस आलेला आहे. ती रूममध्ये जाते आणि रडत बसलेली असते. तिला काहीही सुचत नसतं. आता कोणाची मदत घ्यावी हे भावनाला अजिबात कळत नसतं, कारण की आता मिस्टर गाडे पाटलांशी तर तिने वाद केलेला असतो. त्यानंतर आनंदीला भावना आईचं दुःख पाहवत नाही आणि ती सिद्धू काकाला फोन लावून झालेला सर्व प्रकार सांगते. सिद्धू आनंदीला धीर देतो आणि म्हणतो, तू काही काळजी करू नकोस, मी बघतो सगळं. सिद्धू डायरेक्ट भावनाच्या ऑफिसमध्ये जातो आणि त्या बॉसची अशी चांगली धुलाई करतो. बॉस येऊन शेवटी भावनाची माफीच मागतो. काय आता भावनाची नोकरी जाणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार.